नमस्कार मित्रमैत्रिणी, मी आहे रूप आणि आपल्या चॅनलवर म्हणजे Rupvijay channel तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे तारीख 22 आणि मी निघालेले आहे महाकुंभसाठी, कारण की एक आपण हिंदू म्हणतो आणि हा एक पावन अवसर आपल्यासाठी आलेला आहे आणि त्याकरता मी निघाले आहे महाकुंभला. सो माझी ट्रेन आता लागलेली आहे, बघू शकता. सोबत आम्ही आमचे आहो आहेत, आम्ही दोघं मिळून चाललो आहे महाकुंभला. हर हर गंगे. तर आता ट्रेनमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि ही माझी सीट आहे आणि आहोंची सीट आणि ही आहे विजूची सीट. आणि पूर्ण ट्रेन आता तरी स्वच्छ आणि सुंदर अशी ट्रेन आहे, खूप भारी आहे. आता अशा प्रकारे इथे संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. खाऊन आम्ही 11 वाजता वगैरे झोपलो होतो आणि आता उठलो. आणि मिस्टर कदम वरती बघा जरा, ते चेक करतात स्टेटस कुठपर्यंत ट्रेन आलेली आहे आणि काय आहे स्टेटस ट्रेनचं. अशा प्रकारे खूप छान प्रवास चालू आहे. तर दिवस पहिला आमचा कुंभमेळ्याला आम्ही जातोय, ट्रेनमध्ये आहोत आणि आमचं जेवण झालेलं आहे, रात्रीचं जेवण झालेलं आहे आणि रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि आमचे आहो बसते निवांत, काही उद्योग नाही आहे, नुसतं खायचंय बसायचं. <laughs> रात्रीचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आमची जागा व्यवस्थित घेऊन आम्ही दोघं बसलेलो आहोत. खायचं आहे, प्यायचं आहे, बसायचं आहे, एवढंच आमचा कामधंदा आहे तुर्तास तरी. तर असं सगळ्या ट्रेनमध्ये आहे, सगळे जो तो आपल्या सीटवर बसलेला आहे, कोणाला काही घेणं देणं नाही आहे. व्हिडिओमध्ये दाखवतात ती गर्दी आहे, पण ती जनरलला आहे. 3 टायर AC, second ACला अजिबात ही गोष्ट होत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाची जागा सीट आहे, तिकडेच लोकं बसलेले आहेत.
प्रत्येक जण आपापल्या सीटवर बसलेले आहेत.
तुम्ही बघू शकता, अजिबात गर्दी नाही, गोंधळ नाही, काही नाही.
कुठे काही एक्स्ट्रा पर्सन नाही. 2 ते 3 वेळा टीसी येऊन गेलेला आहे आणि असं सगळीकडे आहे, कुठेच एक्स्ट्रा पब्लिक नाही आहे.
जो तो आपला जेवून आपापल्या जागेवरती निवांत पडलेला आहे. दोन्ही साईडला बघा, अजिबात गर्दी नाही आहे.
जो तो आपल्या सीटवर बसतो.
ही सगळी सरसोची खेती आहे, राईची. फायनली सेकंड डे आम्ही 11 वाजता उतरलो गाडीतून. ही आमची ट्रेन आहे, तर आम्ही उतरलेलो आहोत. मॉर्निंग, सकाळचे वाजले 10:30, 10:45 आणि आम्ही आत्ता उतरलो. ही आमची ट्रेन आहे मागे प्रयागराज स्टेशन चौकी, प्रयागराज चौकीला उतरलेलो आहोत आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात, कारण आम्हाला संगमवर जायचं आहे. ही ट्रेन जवळजवळ इथेच रिकामी झालेली आहे, सगळे कुंभमेळ्यासाठी आलेले आहेत. स्टेशनला उतरल्यानंतरही फार जवळ नाही आहे, खूप चालावं लागतं, हे खरं आहे. कारण की कितीतरी वेळ चालतोच आहे, चालतोच आहे, रिक्षा नाही.
1-2 किलोमीटर, 1-2 किलोमीटर चालतो आहोत.
किती बाबा?
1 ते 2 किलोमीटर. आणि मग आपल्याला इकडे पुढे जे काय आहे ते इलेक्ट्रिक रिक्षा वगैरे ते सर्व आपल्याला मिळतं.
रिक्षा किंवा काय, तुर्तास तरी चालणं.
फायनली ई रिक्षा केलेली आहे आम्ही आणि इथून 200 रुपये पर पर्सन 100 रुपये सांगितले आणि 200 रुपयात आम्ही दोघं निघालेलो आहोत. आणि एक कोणता पॉईंट आहे तिकडे आम्हाला सोडणार आहेत आणि तिथून बोटीने आम्हाला संगमवरती जायचं. अरेल घाटावरती आम्ही आलेलो आहोत आणि सुंदर असं मस्त हे टेंट आहे. हे गंगाजी आणण्यासाठी सगळे कॅनचे स्टॉल्स आहेत छोटे छोटे आणि गंगाजी.
आता आम्ही इकडे उतरलो आणि आम्हाला हे आता तुम्हाला दाखवते मी, हे बाबाजी भेटलेत आणि त्यांना म्हटलं चहा घ्या, तर नाही म्हणतात 10 रुपयेच दे मला, गरमागरम कुल्लडवाली चहा. तर आमचा चहा पिऊन होतो न होतो तोपर्यंत हे सफेरा भैया दिसले आम्हाला. प्रत्येकाच्या टोपलीमध्ये असे काळे कुळकुळीत आमचे नागदेवता होते आणि त्यांना बघून 2 मिनटं मी घाबरलेच, पण आमचे आहो कसले घाबरणारे. मी त्यांना फक्त एवढंच म्हटलं, अरे त्यांच्याकडे नाग आहे रे. तर आमच्या साहेबांनी चक्क बघा काय केलं ते, हातात घेतलंय, गळ्यात घालणंच फक्त राहिलं होतं, पण हातात घेऊन मस्त काही त्या नागदेवतेवर जणू त्यांचं काही नातच आहे असं वागत होते. आणि हे आपले UPचे पोलीस रुबाबदार, फोटो आवरेना काढायचा आम्हाला.
तर ह्या स्पीड बोट्स आहेत आणि तो ब्लू जो पट्टा दिसतोय ते या पोत्यापर्यंत किनाऱ्यावरती स्नानाची सोय केलेली आहे. खरी मजा जी आहे संगमात आहे आणि मी संगम स्नान करणार आहे. तर अशा बोटी, तुडुंब भरलेला हा समुदाय, खूप मस्त वातावरण आहे खरंच. अजून पण वेळ आहे या कुंभला.
सर्व परिसर बघता बघता साक्षात बजरंगबलीचं दर्शन झालं. आल्या आल्या प्रथमतः नागदेवतेने दर्शन दिलं, त्याच्यानंतर साक्षात बजरंगबली समोर आले. हा काय योगायोग आहे खरंच. प्रयाग खरंच पुण्यनगरी आहे, पावननगरी आहे. अजून वेळ गेली नाही आहे, नक्की या, लवकर या. प्रयागराज वाट बघतोय आहे.
खूप सुंदर असं नियोजन.
खूप स्वच्छ आणि खूप पवित्र असं ठेवलेलं आहे ती सगळी जो परिसर आहे तो. आणि स्वच्छता जे करणारे आपले आहेत सेवक, त्यांना जागोजागी नेमलेलं आहे. आणि आम्ही एक रिक्षा केलेली आहे साधी आणि आम्ही आता अरेल घाटवरून मेन जिकडे प्रयागराज जे सेक्टर्स बनले तिकडे निघालो आहोत.
गंगावरतीचं टेंट हे सोमेश्वर पांटून पूल जो की टेम्पररी बेसिसवर बनवलेला आहे, भर घालून. तर आपण बघूया, हा फक्त चालण्यासाठी आणि टू व्हीलरसाठी आहे. 23-24ला मी आहे आणि मी 16 सेक्टरला जाते, त्याकरता हा ब्रिज वापरायचा. हा पूल असा आहे काहीसा. हे असे ना लोखंडाचे मोठे मोठे ड्रम्स म्हणा किंवा पाईप्स म्हणा खाली लोड केलेत वाळूमध्ये आणि नदी पार करण्यासाठी हा पूल तात्पुरत्या बेसवर केलेला आहे. व्ह्यू आहे संगमचा. हे सगळे टेंट आहेत, येलो दिसतात ते सगळे टेंट आहेत.
हे कॅप्सूल्स आहेत ॲक्च्युअल लोखंडाचे आणि त्याच्यावरती हा पूर्ण पूल बनवलेला आहे जो 3 ते 4 किलोमीटरचा आहे. आणि इथून प्रयागराज चिक्की म्हणून एक स्टेशन आहे, ते जवळ आहे. आणि अरेल घाट, हा जो घाट आहे तो याला अरेल घाट म्हणतात. हे सगळं असं आहे. तिकडे अजून एक पूल आहे, हा पूल नंबर 27 आहे.
मौनी अमावस्या जवळ आल्या कारणाने प्रचंड गर्दी आहे, ट्रॅफिक आहे. आणि हा जो आपण बघतो तो सेक्टर 19 आहे. याच जागेवरती किन्नर आखाडे किंवा नागासाधूंचे आखाडे याच परिसरात आसपासला आहेत. इकडे येताय फक्त चालण्याची तयारी ठेवा. प्रत्येक वेळेला कोणी ना कोणी VIP येत असतं आणि ते रूट्स असतात ते वारंवार चेंज होतात, तर रिक्षांना खूप प्रॉब्लेम्स होतो. त्यामुळे थोडीफार चालण्याची सवय असेल आणि चालू शकतात तरच या.
हे
जे आहेत ते आपले सगळे नागासाधू आहेत, हे त्यांचे आखाडे आहेत. नागासाधूंचं वैशिष्ट्य असं आहे की हे फक्त कुंभमेळ्यातच दिसतात, बाकी ते 12 वर्ष कुठेही कोणालाही कुठल्याही जागेवर रस्त्यावरती दिसत नाहीत. हे फक्त ह्या पावन अवसरवरतीच येतात, त्यांची साधना करतात आणि परत आहेत तिकडे निघून जातात. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे.
हे हातरिक्षा आहे जी पूर्वी.
पूर्वी आपण बघायचो.
हे गीता निकेतन.
हे बाल नागासाधू आहेत. एवढ्या लहान वयात ही दीक्षा घेणं सोपं नाही. कमाल आहे योगीजींची, पूर्ण विश्व निर्माण केलं ह्या जागेवर.
सगळी तयारी झाली आमची. एका आखाड्यामध्ये आम्ही राहतोय, तिकडे आम्ही आमचं लगेज ठेवलं. जे कपडे आम्हाला संगमावरती स्नान करायला लागणार तेवढे कपडे आम्ही सगळे घेतलेले आहेत आणि आता आम्ही संगमावर चाललेलो आहोत. इतकं सुंदर वातावरण आहे ना, असे सगळीकडे पंडाल लागलेले आहेत, कथा, प्रवचन, सत्संग, इतकं आध्यात्मिक वातावरण आहे ना की विचारू नका. मन अगदी प्रसन्न होतं. अजून जर मला खरंच वेळ असता तर मी खरंच 4-5 दिवस मस्त राहिले असते आणि सत्संगाचा लाभ घेतला असता. पण काही कारणास्तव फक्त गंगा स्नान किंवा संगम स्नान करणंच माझ्या नशिबात आहे, सो ते करून मी निघते मुंबईला. पण आजची रात्र आहे आणि जितकं मला करता येईल, सांगता येईल तुम्हाला तेवढं मी सगळं शूट करणार आहे. पण व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा, नक्की नवीन काहीतरी तुम्हाला बघायला मिळेल याची मी शाश्वती देते तुम्हाला. इथे आम्ही राहतोय.
चलिए चलिए.
समुद्र मंथन द्वार, त्रिशूळ दरवाजा. तर गंगाजलसाठी इथून असं हे सगळं मी घेतलेलं आहे यांच्याकडून. हे कॅन्स आणि छोटे छोटे कॅन्स आणि हे मोठं कॅन घेतलेलं आहे. सगळ्यांना गंगाजल आणायचं आहे प्रसाद म्हणून, त्याकरता हे सगळं फुल जल्लोषचा माहोल एकदम. आणि सूर्यास्त होतोय आता आणि आम्ही चाललोय आता स्नानासाठी तिन्ही सांजेला. खालसा
वाहेगुरु जी के खालसा, वाहेगुरु जी की फतेह. अच्छा चल जाएगा. ये लो ये लो.
हा रात्रीचा व्ह्यू.
और भाई थोड़ा थोड़ा पीछे हो.
सो फायनली आता आम्ही बोटीत बसलेलो आहोत, गंगा संगम पाहायला निघालो आहोत आणि तसंच स्नान पण करणार आहोत. विजू, कसं वाटतं? Viju first time actually.
मस्त भारी. हर हर गंगे.
Har Har Gange. So finally आता आम्ही चाललोय संगमावरती आणि बोट केलेली आहे. सो आता तिकडे जाऊन गंगा दर्शन करणार, स्नान करणार आणि दीपदान करणार. ह्या सगळ्या गोष्टी, गंगेची ओटी भरणार मेन म्हणजे. ह्या सगळ्या गोष्टी करून पुन्हा गंगा तीर्थ. सो खूप छान अनुभव आहे, नक्की या. महाकुंभ आहे, अजून एक महिना आहे, बराच वेळ आहे, वेळ घालवू नका. खूप सुंदर चान्स मिळालेला आहे, नक्की या.
हर हर गंगे,
हर हर गंगे.
सरस्वती नदी की एक चीज है खासियत, पानी कहाँ गायब हो जाता है किसी को पता नहीं है।
दिसतंय का आपण?
भाई मैंने बद्रीनाथ में देखा।
हर हर महादेव, हर गंगे.
हा रात्रीचा व्ह्यू आहे गंगा मैयाचा पूर्ण असा. आता आरतीची वेळ आहे. मित्रमैत्रिणींनो बघताय ना मी असं का करते, कारण की तिकडे बर्फासारखं गार पाणी आहे. विजू मात्र न घाबरताही त्याने सुंदर अशा त्याच्या 11 डुबक्या मारल्या. माझं तर खरंच जीव मुठीत आला होता, कारण बर्फासारखं गार पाणी, विचारसुद्धा केला नव्हता की इतकं गार पाणी असेल. मी फक्त स्नान करणार या हेतूने गेले होते. डुबकी हा कन्सेप्ट मी डोक्यात ठेवलाच नव्हता, कारण ह्याच्यापूर्वी संगम स्नान मी केलं होतं. पण विजूने मस्त त्याच्या 11 डुबक्या पूर्ण केल्या.
खूप सुंदर असं स्नान झालं, पूजा झाली आमची आणि जे काही करण्यासाठी आम्ही गेलो होतो ते मनोभावे केलं आणि एक आत्मिक समाधान आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर कुणी अजून जाणार असेल तर नक्की जा, कसलाही विचार करू नका. खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि गंगा मैया, सरस्वती मैया आणि यमुना मैया आपल्याला खरंच पावन करून पाठवते. तर अशा प्रकारे आमचं संगम स्नान झालेलं आहे. हर हर गंगे.
आमच्या दोघांचा गंगा स्नान झालेला आहे आणि विजय आता गंगाजल भरतोय. ज्यांनी ज्यांनी सांगितलं त्यांच्यासाठी. अशा प्रकारे खूप सुंदर झालं आमचं, खूप सुंदर. गंगा अतिशय सुंदर असं. आता आम्ही इथे ना मिक्स, तो असा मिक्स ना सगळं बनवतो आणि ह्या वाळूमध्ये शेकून देतो. अतिशय सुंदर आणि खूप टेस्टी. हिरवी चटणी वगैरे टाकून मस्त त्याने बनवलेलं, खूप भारी. नक्की ट्राय करा. इकडे कोणी आलं ना, असं कोणी दिसलं ना. अच्छा नमस्ते, ये अंकल भी हमें. <laughs> आप कहाँ से हो भैया? अच्छा मथुरा से. ये भाई हमारे मथुरा से हमें मिले दीदी, तो ये भी अभी हमने खाया, ये बहुत बढ़िया था. भैया अभी ट्राई कर रहे हैं ना भैया, ट्राई जरूर करना. हाँ जी, नहीं हमने फर्स्ट टाइम खाया, मुझे बहुत बढ़िया लगा, बहुत बढ़िया लगा, मस्त बना और गरम.
गंगा स्नान झालं आणि मग गंगेच्या तीरी आल्यावरती आम्ही गंगा आरतीसुद्धा केली. खूप छान अनुभव होता.
आप क्या बनाते हो? मस्त चाय, लेमन टी. <laughs> हाँ ह्या दादांनी मस्त, हाँ नहीं बोल ना,
बोला. या दादांनी मस्त हे लेमन टी बनवले आहे, एकदम मस्त आहे.
हाँ
इकडे आलात तर नक्की प्या, खूप छान आहे एकदम.
सॉरी, येस. गंगा किनारे ह्या इकडे उभे असतात दादा. सुंदर असं त्यांचं हे गरम गरम पाणी आणि ते सगळा त्यांचा माल मसाला आहे आणि खूप टेस्टी असं बनवलं आहे. Thank you भैया.
स्लो कर.
हर हर गंगे.
कुंभमेळा रात्री अग ग ग विशेष हाड आहे.
नंदीद्वार.
व्हिडिओमध्ये दिसतात ते उभे राहून साधना करतात, ते कधी खाली बसत नाहीत.
हॅलो.
मला सगळ्यात जास्त भावलं ते प्रत्येक द्वाराला नाव दिलंय. हे आहे महाकुंभद्वार, खूप सुंदर.
हा नमस्कार. आज आहे आमचा महाकुंभमेळ्यातला दुसरा दिवस आणि चहा घेऊन आम्ही आता निघालो बडे हनुमानांचं दर्शन घ्यायला. सो हे असे मोठे मोठे पंडाल बांधलेले आहेत, आखाडे म्हणतात, पंडाल म्हणतात. आम्ही जो माझ्या मागे एक्झॅक्टली आहे तिथे आम्ही थांबलेलो आहोत. अतिशय सुंदर अशी व्यवस्था आणि खूप सुंदर, म्हणजे मला इतकं इथून जावंच वाटत नाही. आज संध्याकाळची माझी ट्रेन आहे. तुम्ही परिसर बघू शकता.
केल्यावरती प्रसन्न
आणि खूप थंडी आहे, खूप थंडी. मला सहन नाही झाली रात्री थंडी. असे दोन ब्लँकेट, रजई, शॉल, जॅकेट सगळं होतं तरी मला थंडी वाजत होती.
म्हणून जॅकेट घालून फिरतो,
आणि आता पण सकाळचे 8 वाजलेत तरी थंडी आहे.
पण आंघोळ केल्यानंतर थंडी छू मंतर होते.
चहा थोडी कमी वाटते. विजू म्हणतो ना थंडी वाजत नाही, आंघोळ केलं होते, मला वाजते थंडी आहे. तो दगड आहे. <laughs> मला प्रचंड थंडी वाजते.
हर महादेव.
पण एकूण एक्सपिरियन्स the best experience. एक मिनिट तुम्हाला उंट दाखवत आहे. इथे उंट सवारी अगदी अशीच, म्हणजे असं आपण जसं गाडी करतो तसं हे लोक उंट करून उंट सवारी. म्हणजे बरेच संत महंत पण आणि नॉर्मल पब्लिक पण असं उंटावरती बसून इकडून तिकडे जात असतं. भरपूर प्रमाणात उंट आले तिकडे.
त्यांना छान सजवलेलं आहे. ऊंट की सवारी.
नटवलंय, थटवलंय. फायनली आम्हाला रिक्षा मिळालेली आहे आणि आता आम्ही लेटे हनुमानच्या मंदिरात निघालो.
नहीं जाते, कितने दूर है चल के?
आता आम्ही बडे हनुमानजीला चाललेलो आहोत. समोर पाहता तो संगम एरिया आहे आणि प्रचंड गर्दी दोन्ही तीरावरती आहे. असं नाही की ह्या साईडला आहे, पलीकडे सुद्धा तेवढीच गर्दी आहे, इथे सुद्धा तेवढीच गर्दी आहे. पूल सुद्धा कचाकच भरलेले आहेत. प्रचंड प्रमाणात भाविक येत आहेत, दर्शन घेत आहेत, गंगा स्नान करत आहेत. तुम्ही पण या, लवकर या.
हे जे आहेत कॅन्स, हे गंगाजल आपण घेऊन जाऊ शकतो. पूर्ण ना पूर्ण तटावरती बसलेले आहेत हे सगळे विकण्यासाठी. म्हणजे आपण संगमवरती गेल्यानंतर, मध्यभागी गेल्यानंतर ना संगममध्ये आहे, तिकडे गेल्यानंतर आपण हे जल घेऊ शकतो.
हे तर मग फ्रेश लगी चला.
मैया की जय, सरस्वती मैया की जय, यमुना मैया की जय, त्रिवेणी मैया की जय, शारदा मैया की जय, रामचंद्र की जय, हनुमान की जय, हर हर महादेव। असली रुद्राक्ष रहेगा तो घूमेगा.
लो आटा हो, मैदा हो, बाजरा हो, पोहा हो, मलाई हो, सूजी हो, जो भी जो चीज गीला करके इसमें भर दीजिएगा. गरम तेल गरम कढ़ाई में भर कर ऊपर से प्रेस कीजिएगा, नीचे से नमकीन निकालेगा बना के.
आता आम्ही आहोत लेटे हनुमानच्या इकडे. हा किल्ला आहे. या किल्ल्यातून ही सगळी अशी झिगझॅग लाईन आहे. 15-20 बारा असणार. बरीच गर्दी होती, ती पार करून इथपर्यंत पोहोचलोय. काही मिनिटांच्या अंतरावरती आहे मारुतीराया. हे जुनं वटवृक्ष आहे आणि मंदिराचा मागचा गेट आहे. दर्शन घेऊन आम्ही आलो.
हा आहे किन्नर आखाडा, महामंडलेश्वर लक्ष्मी त्रिपाठीजी त्यांचा आखाडा. हा आहे दिवसाचा पूर्ण महाकुंभचा एरिया. पूर्ण नाही म्हणता येणार, जेवढं मला व्हिडिओमध्ये कॅप्चर करता आला तेवढाच. हा पावभाग असेल. पूर्ण 17 ते 20 एकर जमीनमध्ये हा महाकुंभ मेळा माझ्या अंदाजे बरं का उभा केला आहे, निर्माण केला आहे. प्रथमतः योगीजी, मोदीजी यांचे शतशः आभार की आमच्या पिढीला हा मौका, हा अवसर दिल्याबद्दल आणि खूप छान नियोजन केल्याबद्दल. तर अशा प्रकारे आमचे कुंभमेळ्यातलं जो काही आमचे सुवर्णक्षण होते ते मी टिपण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्या पुढे हे सादर करत आहे. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल त्यासाठी. तर तुम्ही साथ दिलेलीच आहे, याच्या पुढे द्याल यात वादच नाही. तुम्ही माझी फॅमिली आहात, माझ्यासोबत तुम्ही चालत आहात याचा आनंद आहे. आणि खूप छान प्रकारचे व्हिडिओ मी आणण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर हर हर गंगे. आणखीन एक गोष्ट, जेव्हा इथे मेळा नसतो तेव्हा गंगाजीचं पाणी 15 फूट असतं. तर हा हा म्हणता माझा शेवटचा निघण्याचा दिवस आला जवळ. खूप जड अंतकरणातून मी इथून निघते, खूप चांगल्या मेमरीज घेऊन जाते, खूप छान सोनेरी क्षण मी टिपून नेते तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. तर संध्याकाळची वेळ आहे, ट्रॅफिक खूप आहे, मौनी अमावस्या जवळ आलेली आहे, 29 तारखेला आहे, प्रचंड लोक येत आहेत, खूप गर्दी आहे, ट्रॅफिक आहे. जर कोणी या एरियात असेल तर बिफोर निघण्याचा प्रयत्न करा. माझी ट्रेन लेट असल्याकारणाने मला एवढा काही फरक पडणार नव्हता, पण जर तुम्ही इथे असाल, ट्रेन असेल तर प्लीज लवकर निघा. आणि असेच सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी मी परत परत घेऊन येणार आहे. तर लाईक करा आणि <laughs> कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही मला खरंच प्रोत्साहन देता, म्हणून तुमच्याकडून, तुम्ही माझे कुटुंब आहात खरंच सांगाल, याकरताच तुम्हाला वारंवार मी सांगत असते. तर असेच व्हिडिओ बघत राहा, असंच प्रेम माझ्यावरती करत राहा. लव्ह you. पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओवर घेऊन पुन्हा येईन तत्काळ. Bye bye, tata, good night, love you.